नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा आहे, त्यानिमित्त आपण एक ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतो आहोत. माझं नाव प्रमोद गोविंद कुमठेकर आणि माझ्याबरोबर आहेत नितीन कळंबेजी.
नमस्कार.
नितीन यांचा संत साहित्यातला अभ्यास खूप दांडगा आहे. त्याबरोबर ते उत्कृष्ट असे कवीही आहेत, लिखाणही त्यांचं खूप चांगलं आहे आणि याच्याबरोबर वारकरी संप्रदायाचा अभ्याससुद्धा त्यांचा स्वतःचा खूप चांगला आहे. तर त्यानिमित्त आपण आजचा जो संजीवन समाधीचा सोहळा आहे त्यानिमित्त एक जिवंत समाधी काय असते किंवा संजीवन समाधीचं विशेष महत्त्व काय आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नितीन, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आजच्या या दिवसाबद्दलचं तुमचं स्वतःचं काय मत आहे किंवा मनोगत कसं आहे?
आज श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांना अख्खा महाराष्ट्र माऊली या नावानं ओळखतो आणि हे अभिधान, हे नाम दुसऱ्या कुठल्या संतांच्या वाट्याला अपवादानच येताना आपल्याला दिसतं. सामान्यतः लोक श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांना माऊली असं संबोधतात. तर आज त्यांचा संजीवन समाधीचा उत्सव आहे. या निमित्ताने आपण जो प्रश्न विचारला की जिवंत समाधी आणि संजीवन समाधी याच्यामध्ये फरक काय आहे, तर सामान्यतः असं मानलं जातं की संजीवन समाधी ही पूर्ण जगात आजपर्यंत श्री संत माऊली यांनीच घेतलेली एकमेव अशी समाधी आहे. परंतु आपण नाथ चरित्र जर पाहिलं, नवनाथ कथासार जर पाहिलं, तर या चरित्रामध्ये सुद्धा अनेक नाथांनी संजीवन समाधी घेतल्याचे उल्लेख आहेत. आता त्या संजीवन समाधीमध्ये काही पोटभेद आहेत का हे आपण जर तपासलं तर कदाचित आपल्याला त्याची प्रतवारी करता येईल. साधारणपणे आपण संजीवन समाधी हा एक ढोबळ प्रकार आणि जिवंत समाधी याच्यामध्ये पहिला फरक पाहूयात. तर जिवंत समाधी म्हणजे एक जिवंत मनुष्य ज्याच्यामध्ये प्राण, त्याचा जीव काय गेलेला नाही, असा मनुष्य एखाद्या विवरामध्ये किंवा एखादं काहीतरी खड्डा खोदून तिथे जातो आणि आजूबाजूचे लोक त्याच्यावर माती टाकतात, शिळा लावतात. आता तो आत गेल्यावर काय होतं, तर जे तुमचं आमचं होईल गुदमरून तो त्याला देह सोडायला जाईल, देह सोडावा लागेल आणि त्याची आकृती जी तिथे पडेल, देहाकृती, तिचं जसं विघटन नैसर्गिकरित्या होईल तिचं विघटन तसंच होतं.
प्राण होईल.
आणि सामान्य मनुष्याचा प्राण हा बाहेर गेला समजा गुहेच्या आणि त्याचा प्राण आत गेला, एवढाच फरक असतो.
बरं. आधी
मात्र ज्यावेळी तो गुहेमध्ये चालत जातो ते एवढं सामान्य नाही. त्याला माहिती आहे की माझ्यानंतर तो चिरा लावला जाणार आहे, ती शिळा देऊन गुहेचं दार बंद केलं जाणार आहे.
जाणार. बंद.
त्यामुळे तो आत प्रवेश करताना त्याच्या ठिकाणी एक दृढ संकल्प असतो. ती म्हणजे देहावरची आसक्ती त्याची कमी झालेली असते. आणि ही फार मोठी गोष्ट आहे की देहबुद्धी जाणं, देहावरची आसक्ती कमी होणं, आणि म्हणून तो आत प्रवेश करतो. त्याला माहीत होतं की आत मी जाणार तर मी मरणार आहे.
बरं.
तर हा जिवंत समाधीचा भाग आहे की तुमचा देहाचा आमच्या देहाचं जसं विघटन होणार तसंच त्यांच्या होतं, फक्त देहावरची आसक्ती गेल्यामुळं, देहावरचं प्रेम कमी झाल्यामुळं ते हे दिव्य करू शकतात.
तसं
संजीवन समाधीचा प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे आणि ती नाथ संप्रदायामध्ये जी पद्धत चालत आलेली आहे त्या प्रक्रियेनुसार ती संजीवन समाधी घेता येते.
करावं लागेल.
तर त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे आपला देह पंचमहाभूतांपासून बनलेला आहे. आप, तेज, पृथ्वी, वायू आणि आकाश. आप म्हणजे पाणी. तर आता आपण आजूबाजूला बघतो हे सॉलिड जे दिसतंय आपल्याला ते पृथ्वी तत्वाचं आहे.
पृथ्वी.
त्यानंतर त्यामध्ये रस जो दिसतो तो आपतत्वाचा आहे.
तो आप.
संजीवन समाधी घेताना आधी पृथ्वी तत्वाचा निराश करावा लागतो, पृथ्वी तत्वाचा लय करावा लागतो. मग पृथ्वी तत्वाचा लय कुठे होतो तर साहजिक तो पाण्यामध्ये होतो.
बरं.
नंतर त्या जे जलतत्व आहे त्याचाही लय करावा लागतो अग्नितत्वात.
अग्नितत्व.
अग्नितत्वाचा लय वायुतत्वात करावा लागतो आणि वायुतत्वाचा लय आकाश तत्वात करावा लागतो.
वाईट.
मग होतं काय, पृथ्वीचा जो गुण आहे, आपल्याकडे पंचमहाभूतांचे 5 गुण सांगितलेत. जसा जलाचा गुणधर्म रस आहे, तर ती ती गोष्ट तुमच्यापासून निघत जाते आणि शेवटी आकाश, शब्द हा आकाशाचा गुण आहे, तर तेवढाच राहतो.
निघेल. शब्द.
म्हणजे तुम्ही आज जर त्या समाधीत प्रवेश केला तर तुम्हाला माऊली दिसणार नाहीत, कारण जर त्यांनी पृथ्वी तत्वाचा अंगीकार केला तर ते दिसतील, आहे की नाही.
बरं. बरं.
जर त्यांनी व्युत्क्रम केला, म्हणजे त्यांनी जे आकाश तत्वात उलट्या दिशेने जर खाली आले आणि वायू तत्वात आले तर तुम्हाला तिथे काहीतरी हलताना दिसेल.
उलट्या दिशेने आले. बोल. चालेल. आता दिसेल.
जर त्यांनी अग्नितत्वाचा अंगीकार केला तर तिथं तुम्हाला एक तेजोमय अशी आकृती दिसेल असं.
आकृती दिसेल.
तर ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकामध्ये पण ह्या अग्नितत्वाचा उल्लेख आलेला आहे की ते योगी परमहंस जे योगानंद आहेत त्यांना सुद्धा असे काही महात्मे दिसलेले आहेत की त्यांच्या गुरूंना सुद्धा, की जे फक्त तेजाकृती आहेत.
बरं.
तर संजीवन समाधी याचा अर्थ असा की तो देह त्यांच्या इच्छेनं एकतर त्यांना लय करता येतो एका तत्वाचा दुसऱ्या तत्वात, किंवा त्यांच्या इच्छेनं नसेल तर ते आकाश तत्वानं तिथेच राहतात. त्यामुळं आकाश तत्वाचा गुण शब्द असल्यामुळे आज आपण तिथे जाऊ, नामस्मरण करू, ज्ञानेश्वरी वाचू, ते माऊली नक्की ऐकतायत.
बरं.
हा एक दिलासा आपल्या सगळ्या भाविकांच्या मनात राहिला पाहिजे. हा त्या संजीवन समाधीचा अर्थ आहे की प्राण तिथे आहेत, त्यांची इच्छाशक्ती तिथे आहे, सगळं तत्व. ज्यावेळी एकनाथ महाराज 300 वर्षानंतर तो कदाचित पुढे येईल बोलताना, तर तिथे गेल्यावर त्यांना माऊली प्रथम दिसले नाहीत.
बरोबर.
त्यानंतर त्यांना तिथे एक तेजाची आकृती दिसली. आता त्यांना अशी इच्छा झाली की मी त्यांना आलिंगन द्यावं. तर माऊली म्हणले नाही, तसं शक्य नाही आलिंगन देणं, जोपर्यंत मी पृथ्वी तत्वाचा अंगीकार करत नाही तो हां.
नाही. काय करत नाही तोपर्यंत.
तर या एका घटनेवरून आपल्याला कळतं की नक्की ही संजीवन समाधी काय आहे, कशा प्रकाराची आहे.
समाधी कशी आहे?
ती नाथ संप्रदायाची एक जटिल प्रक्रिया आहे आणि ती संप्रदायगम्य प्रक्रिया आहे.
आहे.
ती त्या संप्रदायात जे अधिकारी महापुरुष असतील त्यांनाही ठाऊक आहे.
बरं. बरं.
आणि त्यामुळे जिवंत समाधी घेणं, जीव जाणं हे वेगळं, आणि माऊली अजून तिथं आहे.
वेगळं.
त्यामुळे श्री संत गुलाबराव महाराज जे आहेत नागपूरचे, तर ते याला नित्यतीर्थ म्हणतात.
बरोबर. बरं. हो.
ते असं म्हणतात, नित्यतीर्थ म्हणजे काय? आता बघा, शैव म्हणतात की जे कैलास आहे ते नित्य आहे, उद्या प्रलय झाला तरी कैलास राहणार.
नाही. तरी कैलास तिथेच.
वैष्णव जे आहेत ते म्हणतात वैकुंठ आहे ते नित्य आहे.
कुठे?
तर ही नित्य तत्व जे आहे हे वेदांताच्या दृष्टीने बघितलं तर कैलास आणि वैकुंठाला नित्यतीर्थ म्हणतात.
नित्य बरोबर.
आता जो शैव असेल तो कैलास म्हणणार त्याला, पण वेदांती नित्यतीर्थ म्हणणार.
काय म्हणणार? ते बरोबर.
तसं गुलाबराव महाराज म्हणतात आळंदी हे नित्यतीर्थ आहे, म्हणजे माऊलींची अवतार समाप्ती तिथेच होते आणि पुन्हा ज्यावेळी त्यांना यायचं आहे त्यावेळी ते तिथूनच येतात.
नित्य ते ते हो, कारण मी अजून एका ठिकाणी वाचताना असं वाचलं होतं की 108 वेळा माऊलींनी तिथे घेतलं आणि हा 109 आहे.
हां, आणि ही 109वी आहे. हां.
तर त्या ह्याच्याने असं आणि म्हणजे आपण समाधीचे अनेक प्रकारमध्ये रामाने पण जलसमाधी घेतली, म्हणजे असे आपण अनेक उदाहरणं बघतो की जिथे प्राण हा नैसर्गिकरित्या जाणार आहे, पण त्यांनी स्वतः जाऊन फक्त तो कोणत्या ना कोणत्या प्रकारे सोडला.
हो हो हो. हां हां
किंवा प्राण सोडण्याच्या योगिक क्रियांमध्ये आपण प्रायोपवेशन वगैरे अशा सगळ्या म्हणतो, पण संजीवन समाधी हा त्यातला एक वेगळा आहे की जिथून तुम्ही आलात त्या तत्वामध्ये तुम्ही पुन्हा एका एका स्टेजने त्याच्यापर्यंत पोहोचले.
हां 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 हां
त्यामुळे आपल्याला एक पुन्हा नीट त्याचा खुलासा झाला की जी 5 तत्व आहेत त्याच्यामध्ये त्याचं मार्गक्रमण कसं कसं होत जातं.
हां हां. आता ह्या प्राणतत्वाविषयी मी एक छोटं सांगतो की सृष्टीची निर्मिती कशी झाली याची कारण परंपरा ज्यावेळी सांगितली जाते त्यावेळी एक निराकार निर्गुण अशा भगवंतांना एक संकल्प स्फुरला की मी एक आहे ते बहुत व्हावं, आणि त्या संकल्पातून एक शक्ती निर्माण झाली आणि त्या शक्तीचा संकल्प हा प्राण आहे.
बरोबर. बघतो. बरोबर.
त्या प्राणाने हे जग संचालित होत असतं. म्हणजे आता आपल्याकडे हात हे इंद्रिय आहे, उद्या त्यातून प्राण निघून गेला तर त्याला अर्धांग वायू म्हणतात बघा, की वायू गेला, प्राण गेला, तर ते इंद्रिय असून ते काहीच कामाचं नाही.
बरोबर. त्याच्या अर्धांग म्हणतो आपण. बरोबर. प्राण गेला.
तर प्राण ही शक्ती या जगाचं संचालन करते असं.
बरोबर. बरं. आता आपण पाहिलं की ही जी संजीवन समाधी आहे, आता त्याच्या अगोदरची पण एक छोटी कथा आहे की त्यांनी वयाच्या एका याला पण त्याच्या आधी त्यांनी संकल्प केला होता आणि मग त्याच्यानंतर जी कथा आहे त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगाल तर.
हो हो. माऊलींना ज्यावेळी लक्षात आलं की आपला जीवन हेतू आता पूर्ण झाला, ज्ञानेश्वरी लिहून झाली, त्यानंतर अशी एक कथा आहे. आता बघायला गेलं तर जसं जेवढे ऐतिहासिक पुरुष आहेत यांच्यामध्ये जसे वादविवाद आहेत, त्यांचा जन्म कधी झाला, तसं माऊलींच्या प्रसंगातही आहेत.
झालं.
अजूनही सर्वमान्य ज्ञानेश्वरी ही महाराष्ट्राला माहिती नाही की सगळ्या विद्वानांनी मिळून ही ज्ञानेश्वरी दिली आहे.
माहीत
त्यामुळं ह्या मी जी गोष्ट सांगतोय ही कुठल्या तरी परंपरेतून आलेली आहे आणि दुसरं मत असू शकतं.
पण आलेली आहे. बरं.
तर जीवन हेतू पूर्ण झाला, ज्ञानेश्वरी लिहिली, भगवद्गीतेवर टीका लिहिली. निवृत्तीनाथ असं म्हणले की ही स्वतंत्र टीका नाही आहे. जशी मुकुंदराजांनी आधी विवेक सिंधू लिहिली होती, तर माऊली म्हटले की ठीक आहे, सद्गुरूंची इच्छा आहे.
लिहिली.
त्यानंतर अमृतानुभव तयार झाला आणि त्यांना असं लक्षात आलं, तीर्थयात्रा करून झाल्या होत्या की माझा आता जीवनाचा इप्सित जे आहे, हेतू जो आहे तो संपलेला आहे.
झालं.
नंतर त्यांनी आपल्या मोठ्या भावाला, जे त्यांचे सद्गुरू पण आहेत, निवृत्तीनाथांना बोलून दाखवलं. त्यावेळी त्यांचं वय 16 वर्ष होतं की आता मला समाधी घ्यायची आहे. निवृत्तीनाथांनी जाणलं, ते भाऊ पण होते, कदाचित तुम्ही भावनिक दृष्ट्या विचार केलात तर त्यांनी त्यांच्या अधिकारात म्हटले तुम्ही 2 वर्ष थांबा.
बरं. थांबा.
तर 16 आणि 17 वर्ष गेली. त्या काळात पुन्हा माऊलींची आळंदीमध्ये एक जांभूळ क्षेत्र आहे. आधी माऊलींची ज्ञानेश्वरीवरची प्रवचनं त्यांच्या वाड्यात व्हायची, कोणाच्या? आजोबांच्या, म्हणजे आईच्या वडिलांच्या.
बरं.
पण तिथे प्रवचनांना एवढी गर्दी व्हायला लागली की आळंदीमध्ये एक जांभूळ क्षेत्र आहे, तिथे ती प्रवचनं व्हायला लागली. मग तुम्हाला ही कथा माहीत असेल की मध्व संप्रदायाचे जे विमलानंद होते त्यांचा अहंकार सुद्धा माऊलींनी तिथे, कारण ते ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांना माऊली विष्णू स्वरूपात दिसायला लागले आणि श्रोते शुक, सनकादिक, कश्यप या ऋषींच्या स्वरूपात दिसायला.
ते सनकादिक सगळे बसले.